जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपल्याला पाटील बायोटेकचं एक नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आलेलं आहे अमृत प्लस नावानं. खूप काही शेतकऱ्यांना सीड ट्रीटमेंटसाठी जैविकमध्ये कोणते प्रोडक्ट घ्यायला पाहिजेत आणि त्यासाठी शेतकरी गोंधळून जातात. काही शेतकऱ्यांना जैविकमध्ये एन पी केच्या बॅक्टेरिया घ्यायच्या असतात, त्यासाठी शेतकऱ्यांना बॅक्टेरिया प्लस ट्रायकोडर्मा, मुळवाडीसाठी परत ह्युमिक ॲसिड, मायक्रोज असं एकत्रित खूप काही कॉम्बिनेशन घेऊन त्याचा खूप मोठ्या प्रमाणात खर्च वाढतो. तर पाटील बायोटेकने या सर्व गोष्टीचा एकत्रित विचार करून आपल्याला अतिशय एकदम स्वस्त प पडेल या स्वरूपात कॉम्बिनेशनमध्ये हे अमृत प्लस नावाची किट तयार केली. शेतकरी बंधूंना, पाटील बायोटेकनं खास करून यामध्ये तुम्हाला सर्वांना पाटील बायोटेकचं एकदम ब्रँडेड औषध Humol Gold, याच्यामध्ये Humol Gold टाकलेलं आहे, जे जमिनीतील जैविक घटका घटकांसाठी विशेष काम करतं. समुद्र शेवाळापासून बनवलेलं हे सीविड एक्स्ट्रॅक्ट पासून बनवलेलं Humol Gold अतिशय झाडांच्या मुळांच्या वाढीसाठी, जमिनीतील खनिजे वगैरे पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी काम करतं. सोबतच शेतकरी बंधूंनो, जे काय आपल्या जमिनीतील खते असेल, वर्षानुवर्षे जमिनीत जे जड पडलेले फॉस्फरस, पोटॅश हे खतं असेल तर पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी का जे जमिनीत सूक्ष्मजीव आहे तर ते याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये एन पी के कान्सो, याच्यामध्ये rhizobium rhizobium azospirillum, azotobacter, P H B, K M B अशा सर्व प्रकारचे प्रकारचे जमिनीतील खतं उपलब्ध करून देणारे जीवाणू आहे आणि हाय काउंट्समध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, हे सुद्धा आपल्याला यासोबतच घ्या बीज प्रक्रियेसाठी वापरायचं आहे. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, जी आपली मित्र बुरशी आहे आणि शत्रूंची इतर बुरशींची शत्रू बुरशी आहे तर ट्रायकोडर्माची याच्यामध्ये आपल्याला पॅकिंग दिलेली आहे. कंपनीना चांगल्या क्वालिटीचे जास्त काउंट्समध्ये असलेल्या बुरशीचे हे आपलं ट्रायकोगार्ड नावानं त्यांनी याच्यात ट्रायकोडर्मा दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, जे काय जा हरभरा पीक असेल याला ढगाळ वातावरणात किंवा पाऊस पडल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात मर होते, तर हे जमिनीतील जे काय हानिकारक बुरशीची उत्पत्ती होती त्यावर उपजीविका करणाऱ्या याच्यामध्ये बुरशी असल्यामुळं जी काय मर होणार आहे तर ती जागेवरती थांबून जाते. सोबतच शेतकरी बंधूंनो, पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, जमिनीतील स्फुरद वगैरे पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी, पीक निरोगी ठेवण्यासाठी व्हॅमिझोन जे चांगल्या प्रकारचे याच्यामध्ये मायक्रोजाच्या बुरशी आहे त्यासुद्धा आपल्याला पिकाला जमिनीतील जे काय मुळांवर वाढून बुरशी मुळांचा विकास करण्यासाठी, जमिनीतील खल खते उपलब्ध करून देण्यासाठी एकंदरीत अशा चार औषधीचं स्वस्त असं कॉम्बिनेशन आपल्याला हरभरा असेल, गहू असेल, ज्वारी असेल किंवा स नंतरच्या काळामध्ये सोयाबीन असेल, सध्या सध्याच्या घडीला खूप काही शेतकरी राजमाची सुद्धा लागवड करताय. तर या पिकांसाठी तुम्हाला जी बीज प्रक्रिया करायची आहे तर त्यासाठी एकंदरीत असं पाटील बायोटेकचं अतिशय स्वस्त असं आणि सर्व गुणसंपन्न, सर्व आपल्याला जे काय हवे त्या सर्व प्रकारच्या औषधीचे एकत्रित कॉम्बिनेशन अतिशय.